चिरतरुण हा शब्द अक्षरशः जगणारे, चॉकलेट हिरो म्हणून ओळखल्या जाणारे हिंदी चित्रपटसृष्टीतील सदाबहार नायक धरमदेव आनंद अर्थात देवानंद यांचा आज जन्मदिन.
गाता रहे मेरा दिल, तू ही मेरी मंजिल है.
यावर्षी हा जन्मदिन खास आहे, कारण हे त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. तब्बल 3 दशकं त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीवर आणि रसिकांच्या मनावर राज्य केलं.
ये दिल न होता बेचारा, कदम न होते आवारा, जो कोई अपना हम पर होता.
केवळ स्वतःच्या नावावर गर्दी खेचण्याची ताकद या नायकामध्ये होती आणि म्हणूनच ही 100 वर्षेच काय, तर पुढील 100 वर्षेही रसिक आणि हिंदी चित्र.